2:30 वाजेपर्यंत सगळे गट घ्यायचे आहेत आपल्याला. 1 वाजून 10 मिनिटं झालेत. सुटला सुटला 48 सुटला, 48 पळतोय.
सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक 48 मध्ये. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 48चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी पशुसेवा मेडिकल रुद्रसागर दापटे, संजूभाऊ सोटे सोरटेवाडी, बबलू सेठ मुस्ताक पटेल, कानडगाव फाटा छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
घ्या 49 लावून घ्या.
आणि मागाशी 47चा निकाल 5 नंबर तासाला दिला होता, परंतु चुकबुल देणं घेणं कॅमेराचा आधार घेतला, गाडीच बाद. आणि त्यामध्ये 6 नंबर तासाला निकाल दिला जातोय. गाडी क्रमांक 47चा कुमारी सानिका भार्गवी नाजरीकर, नाजरे कडेपाटा.